तर तुम्हाला काय वाटतंय? हे समजा आता तुम्ही लिहिले, माझंही ऐकले, काय नियोजन आहे त्याचं आपल्या अभ्यासाचं?
आज दिनांक 30 एप्रिल 2025 या दिवशी शैक्षणिक वर्ष 2025-26 आढावा नियोजन व बैठक दीर्घ सुट्टीच्या काळामध्ये सरांनी आम्हाला 3 दिवसापूर्वी एक सूचना टाकली होती आणि बैठक होणार आहे म्हणून आम्ही आज त्या बैठकीचं नियोजन. तर त्या बैठकीच्या नियोजनामध्ये असं सांगितलं की तुम्हाला लेखी काय म्हणजे तुमचं मत काय आहे तर ते या ठिकाणी व्यक्त करा त्याबद्दल, त्या मुद्द्याबद्दल. तर त्यात पहिला मुद्दा आहे शाळेतील सर्व विद्यार्थी पालक भेट. तर यामध्ये आता सध्या महाराष्ट्र निपुण महाराष्ट्र हा कार्यक्रम सुरू आहे. तर त्यामध्ये हा निपुण महाराष्ट्र कार्यक्रम पाचवीच्या विद्यार्थ्यापर्यंत आहे. तर त्या पाचवीच्या विद्यार्थ्यांमध्ये त्यांना ज्या कोणा विद्यार्थ्यांना काही अध्ययन क्षमता दिलेली आहे तो स्तर निश्चित करून त्या क्षमता कुठपर्यंत आहेत त्या 15 दिवसाला नोंदायच्या सांगितलं, ती नोंदणी सुरू आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं टीचिंग पण 8 मार्चपासून सुरू केलेलं आहे. आणि त्या संदर्भात मी झूम मीटिंग घेऊन पालकांच्याही आणि विद्यार्थ्याच्याही संदर्भात आहे, संपर्कात आहे. आणि त्यामध्ये पालक भेट आता सरांनी सांगितल्याप्रमाणे 2 तारखेपासून नियोजन आहे, त्या नियोजनामध्ये पालक भेट होईल. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पालकांना उत्तरपत्रिका दाखवणे, तर काही पालकांची भेटी झाली, 1, 2, 3 पालकांना मी उत्तरपत्रिका दाखवल्या चांगल्या, तुम्ही म्हणले तसं चांगले मार्क असल्या. आणि त्यानंतर 1 मेला ज्यावेळेस सूचना टाकली आम्ही आणि पालकांनी 1 मेला विद्यार्थ्याचा निकाल घेण्यास येणे, म्हणजे आपल्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक वर्षाचा जो शैक्षणिक अहवाल आहे त्यांनी कशा पद्धतीने प्रगती केली, काय आहे, कुठे कमी पडतोय, अशी सूचना देऊन पालकांना आमंत्रित केलेलं आहे 1 तारखेला. आणि बऱ्याचशा पालकांना प्रत्यक्षात फोनही केले आणि ते येणार आहेत असं नमूद केले मला. आणि त्यानंतर तिसरा मुद्दा आहे सर्व विद्यार्थ्यांना सुट्टीच्या कालावधीसाठी संभाव्य अभ्यासक्रम देणे, तो प्रोग्राम सुरू आहे. सध्या झूम मीटिंग दिलेली आहे. आणि परत जे काही विद्यार्थी आता 6वी 7वीचे वगैरे विद्यार्थी आहेत दुसरे, तर 1 मेला निकालाला आल्यानंतर त्यांच्यासाठी वी स्कूल आहे ते ओपन करण्यास सांगणार आहे. त्यानंतर जे काही आणखी नवनवीन व्हिडिओ आहेत किंवा पाढेपाठ करणे अशा पद्धतीच्या सूचना त्यांना देऊन अभ्यासक्रम करून घेणार आहे.
नंतर इयत्ता सुट्टीच्या कालावधीमध्ये शैक्षणिक वर्ष 2025 मध्ये 2024-25 मध्ये मराठी, इंग्रजी, गणित, तर तो उपक्रम माझा आता सध्या सुरू आहे. नंतर इयत्ता चौथीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांची भेट. तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी जिल्हा परिषद शाळेतून सहशिक्षक श्री दुधाळ सर यांच्याशी परवाच कॉन्टॅक्ट केला आणि त्यांच्याकडून यादी मागून घेतलेली आहे. तर एकूण विद्यार्थी आहेत 15. तर त्यांच्याशी मी बोललो तर ते म्हणजे यातले 2-3 विद्यार्थी बाहेरगावचे आहेत, ते पाहुणे म्हणून इथं आलेले आहेत, ते यामध्ये जाणार आहेत. तर ते 15 आहेत. आणि जिल्हा परिषद शाळा वाघोरा तांडा यात विद्यार्थी 9 आहेत. ते सुद्धा म्हटले सर की यातले 4 ते 5 विद्यार्थी बाहेरगावचे आहेत, ते पण जाणार आहेत. समजा लहान असल्यामुळे त्यांनी इथं ठेवलेलं होतं. तर अशा प्रकारच्या या दोन शिक्षकांशी संपर्क केला, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण घेतलेले आणि ते या सुट्ट्यामध्ये त्याचं नियोजन करणार आहे. त्यानंतर सहावा मुद्दा आहे 2025-26 याचा 11वी ऑनलाईन प्रवेशाबद्दल. ते आपण जे नियोजन द्याल त्यामध्ये आम्ही सहमत असू. नंतर शाळेत शैक्षणिक वर्ष भौतिक सुविधा याबाबत माहिती देणे. तर तुम्ही म्हटलं तो आमचं थोडंसं लक्षात आलेला नाही मुद्दा, तर ती माहिती आम्ही शिक्षकांना आपल्या पालकांना देऊ. अशा अशा सुविधा आहेत, असं असं आम्ही लक्ष देऊ, तुम्ही इथल्या शाळेमध्ये किंवा सेमी सुरू करणार आहोत, सुरू आहे, अशा पद्धतीच्या सूचना पालकांना देऊ. त्यानंतर परत त्यामध्ये गरीब विद्यार्थ्यांसाठी काही आपल्याला गरज पडली तर त्यांचे जे काही शैक्षणिक साहित्य आहे किंवा एखाद्याला ड्रेस असेल तर त्याच्यासाठी आपण सर्व मिळून त्यासाठी ती सुविधा उपलब्ध करून देऊ. त्यानंतर स्कॉप या विषयाच्या संदर्भात माझ्याकडे जे पुरावे मुद्दे आहेत त्या मुद्द्याचे पुरावे अद्ययावत करण्याचा प्रयत्न मी करेन. ओके.